नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर मस्त असे गुलाबजामुन बनवले आपण घरीच. तर पीठ आपण घरीच तयार केलं गुलाब गुलाबजामुनचं. तर कसं करायचं तर चला बघू आपण पीठ गुलाबजामुनचं. तर मी इकडे घेतलं आता दूध पावडर घेतले एक पेला आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दूध पावडर एक पेला, गव्हाचं पीठ एक वाटी घेतले आपण आणि ते आपण मिक्स करून घ्यायचं. तर आपण गुलाबजामुनची घरीच बनवतो. तर आज मी दूध पावडर घेते, परातीमध्ये घेतली दूध पावडर एक वाटी पेला आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मस्त आपलं घरी असते गव्हाचं पीठ, हे घरी आपण कसे बनवायचे, काय खाऊ वाटलं तर आपण घरीच बनवू शकतो. तर मी इकडं आता गव्हाचं पीठ आणि दूध पावडर घेतलेली आहे आणि आपण टाकूया त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकूया थोडासा चिमूटभर, जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे चिमूटभर. आणि आपल्याला आता त्यात बेकिंग पावडर टाकायची थोडीशी, जास्त नाही टाकायची ती पण थोडी थोडीच टाकायची मापातच. आणि आता आपण टाकायचं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, तेल टाकून मस्त असं पीठ मिक्स करून घ्यायचंय. आणि चिमूटभर मीठ टाकायचं आपल्याला नंतर. मी आता तेल टाकून घेतले आधी, आता मिक्स करून घेतली मस्त असं अंदाजे टाकायचं आपल्या. आता मी तेल काय गरम करून घेतलं नाही, थंडच आहे ते टाकून घेतले. तर मिक्स करून घेते छान असं पीठ मस्त असं, याला तेल सगळं लागलं पाहिजे असं छान पीठ मोकळं करून घेते मस्त असं चोळून पिठाला सगळं. तर आपण घरी कसं काय खाऊ वाटलं तर आपण घरी काय नसलं तर आपण बनवू शकतोय असं. तर मी आज बनवले बघा मस्त असं घरीच बनवलं ती गुलाबजामुन, रक्षाबंधनच्या स्पेशल गुलाबजामुन बनवले घरी. तर आता पीठ छान मळून घेतलंय, थोडं मीठ चिमूटभर मीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये, मिक्स करून घेते आता मीठ टाकून. नंतर मिक्स करून झालंय आपलं मस्त पीठ. आणि आपल्या आता दूध घेणार आहे मी त्याच्यामध्ये मळायसाठी. तर मी एक पेला दूध घेतलेले, तर आपण आता थोडं थोडं टाकून मळून घेऊया पीठ, छान असं मस्त मळून घ्या. आता पावडर बाजारात आणायची काय आपल्याला गरज नाही, घरीच मस्त असं बनवू शकतोय आपण. तुम्ही बनवून बघा ट्राय करून, छान लागतील मस्त असे झाले की माझे गुलाबजामुन घरी बनवलेले. एवढे आवडले संपलेच गुलाबजामुन, एवढे आवडले ती. तर मस्त अशी झाली ती गुलाबजामुन. पीठ मळून घेते मी. खायला पण एकदम बाजार आपण बाजारात कसं आणतो पावडर गुलाबजामुनची गिटचे वगैरे चितळ्याचे, तसे सेम लागली टेस्ट. तर मी आता मस्त पीठ बघा छान मळून घेतलेलं आहे, एकदम मऊसूद झालेलं पीठ असं. बघ अजून थोडंसं मळावं लागेल त्याला.
बघते मी गोळा करून मस्त चिरा वगैरे पडतात का. तर अजून थोडं आपल्याला मळून घ्यायचंय, त्याला मऊ करून घ्यायचंय पिठाला. तर मी मळून घेते, थोडं मऊ करून घेते. पीठ असं छान आपलं, त्याला चिरा वगैरे नाही पडले पाहिजे गुलाबजामुनला. हे बघा छान मऊसूद झालेलं आहे मस्त पीठ. तर आता मी गोळा करून बघते येतोय का त्याचा. तर चिरा नाही पडला पाहिजे आपल्या गुलाबजामुनला. तर बघा मस्त असं गुलाबजामुन झालेले, मऊसूद झालेले पीठ, चिरा वगैरे बिलकुल नाही दिसत. आता मी गुलाबजामुनचे गोल गोल गोळे करून घेते, गुलाबजामुन बनवून घेते. सगळे नाही बनवायचे आपल्याला, थोडेच बनवायचे अर्धे तळायपुरते, बाकीचे नंतर राहिले एकदम करून ठेवल्याच्या नंतर तिला चिरा पडते त्या. तर मी आज थोडे थोडे करून जसं तळेल तसं बनवणार, गोळ्या करून घेणार आहे त्याच्या. तर आता मी घेते गोळ्या करून. बघा तुम्ही कंटिन्यू राहा. मस्त असं आपलं घरी आहे त्या साहित्यातून बनवलं. तर माझ्याकडे थोडी दूध पावडर होती, तर म्हटलं काय बनवूया काय बनवूया, तर म्हटलं गुलाबजामुनच बनवूया. आता गव्हाचं पीठ मिक्स करून बघू आपण ट्राय करून कसं होतं. तर इकडे झालेत आपले मस्त गुलाबजामुन, थोडे बनवून घेतलेत मी छान असे. तर आपण असं ते तळून घ्यायचे. बघा मस्त असे झालेले, चिरा वगैरे नाही असं. आता ते तळून घेते मी, तेल टाकून घेते कढईमध्ये. आपल्याला बघायचं तेल गरम झाले किती प्रमाणात. जास्त गॅस फास्ट नाही करायचा, मिडियमच ठेवायचा आपल्याला. तर मिडियम गॅसवरच तळून घ्यायचे. आणि आता मी थोडंसं टाकून बघते गोळे त्याच्यामध्ये. तर अजून थोडं नाही तेल मध्ये असं मस्त झाले बघा. असं वर गोळे लागली आणि तळी आली तेलात टाकल्याच्या नंतर. तर मिडियम झाले आपलं मस्त तेल गरम. आता सोडून घेऊया आपण. आणि मिडियम गॅसवरच तळायचं आहे आपल्याला, गॅस फास्ट करायचंच नाही. तिथं मला भरपूर वेळ लागला, टाइम लागला, दहा मिनिटं जास्तच लागले असतील मिडियम गॅसवर तळायला. गॅस फास्ट केला म्हणजे वरतून कलर येतो, आतमध्ये कच्चं तसंच राहतंय, मस्त पीठ राहतंय आतमध्ये, भाजलं जात नाही. तर मिडियम गॅसवर छान टाइम लागतो, पण चांगली मस्त असं खरपूस तळून घ्यायचे आणि कलर पण छान येतो मिडियम गॅसवर तळायच्या नंतर. मला भरपूर टाइम लागलेला आहे पण पण मस्त मी मिडियम गॅसवरच तळायचे, किती पण टाइम लागू दे, आपण गुलाबजामुन चांगले मस्त असे बनवायचे. तर मिडियम गॅसवरच मी तळून घेते. तुम्ही पण बनवून बघा, ट्राय करून बघा घरीच मस्त असं आपलं गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन. तर दूध पावडर नसली तरी तुम्ही गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता. तसं बनवून बघा एकदा ट्राय करून, छान लागते. कलर बघा किती मस्त आला एकदम. आपण बाजारातून पावडर आणतो एकदम तसा कलर आलेला आहे, छान असं मस्त गोल्डन गोल्डन कलर आलाय त्याला मस्त असा. आणि चिरा वगैरे बिलकुल नाही दिसत बघा तुम्हाला इथे तळल्यानंतर. मस्त आता मी छान तळलेले गोल्डन कलर आता काढून घेते. मस्त किती त्याला सुंदर कलर आला, एकदम बाजारात भेटतात तसे म्हणजे तसं सेम कलर आलेले.
तर आता मी काढून घेते प्लेटमध्ये. बघा इथे मी काढून घेतले प्लेटमध्ये आणि बाकीचे आपले गोळ्या करून ठेवल्यात ते पण तळून घ्यायचे त्या. आणि थोडं थोडंच आपल्याला बनवून घ्यायचे, जास्त एकदम बनवून ठेवायचे नाही. तर आता मी थोड्या करून घेतलेल्या गोळ्या आता ते टाकून घेते तेलामध्ये, तळून घेते होईल तसं. तर मस्त आपल्याला पण तळून घ्यायचे ना आणि बाकीच्या पण मी आता अशाच तळून घेणार आहे सगळ्या गुलाबजामुनच्या गोळ्या अशा मस्त. आता थोडंसंच राहिलेलं आहे बघा, एवढंच आपलं शेवटचं आहे. तर आपण मस्त आपण तळून घ्यायचे. किंवा इकडे तळून एवढे ठेवले आणि अजून इकडे कढईमध्ये तेवढं फ्राय होते, मस्त तळते. आणि आपलं थोडं राहिले त्या गोळ्या करून ठेवल्या त्या पण तळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला पाक बनवायचे, तर पाक बनवायला घेऊया आता. मस्त असं झालं तळून मला छान असं सगळं प्लेटमध्ये काढून घेतलं. कलर किती सुंदर दिसायला लागला बघा, मस्त असं एकदम बाजारात दिसते तसं दिसते ते. आता इकडे मी कढई ठेवून घेतली आणि आपण पाक बनवायचं तर पाणी पण घेते मी त्याच्यामध्ये, पाणी टाकून घेते. त्याच कढईत मी पाक बनवते. त्याला घेऊन तळून घेतलं त्याच्यामध्ये. तर मस्त असं तर आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया आता. मी दीड वाटी साखर टाकून घेतली होती इथे. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला केवढं गोड आवडतं तेवढं टाका टाका तुम्ही. आपण मस्त पाक पण छान असं बनवून घ्यायचा. आणि विलायची दोन टाकून घेते मी. विलायची मस्त असं वास येतो, मस्त असं सुगंध येतोय गुलाबजामुन. तर आता मी एक उकळी काढून घेते, म्हणजे साखर विरघळायसाठी गॅस फास्ट केलेला आहे मी पाकाचा. तर साखर मस्त विरघळलेली, तर आपण मिडियम गॅसवर पाक चांगलं बनवून घ्यायचं. पाक पण आपल्या इथं झालाय बघा छान मस्त रेडी, मस्त झालेले, पाणी बऱ्यापैकी आटलेले बघा. पाक झालाय तयार आपला. आता आपण त्याच्यामध्ये गुलाबजामुन सोडून घेऊया. सगळे मस्त असे झालेले गुलाबजामुन. तुम्ही पण बनवून बघा घरी. बाजारात आणायची काही गरज नाही, पीठ काय नसलं तरी तुम्हाला काही खाऊ वाटलं तरी तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा, असे मस्त लागतात. बघा छान असं आपलं झाले सगळं गुलाबजामुन बनवून. पाकात टाकून घेतल्यात मी, आता मिक्स करून घेते आणि आपल्याला त्याला मुरायला ठेवायचं. मस्त पाक पण झालाय, पाक पण छान झालेला आहे मस्त असा. तर आपण मुरायला ठेवलेलं. तर आपण आता बघूयात कसे झाले. तर बघा हे बघा मी पातेल्यात काढून घेतले कढईमधून सगळे गुलाबजामुन कढईतून पातेल्यात काढले, छान असं मुरलेले, मस्त असं कलर पण आलेले, एकदम बाजारात दिसतात तसे दिसतात. हे बघा बिलकुल चिरा वगैरे पडलेले नाही त्या गुलाबजामुनला. घरात तर एवढे भरपूर आवडले, मस्तच झाले टेस्ट अशी. तर माझा व्हिडिओ कसा वाटतो कसा नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. अजून एका नवीन व्हिडिओ.